नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज सत्तावीस मे दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. मित्रांनो, दररोज वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे, कालचा आपण प्रश्न पाहूया. भारतीय एकोणीस वर्षाखाली क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तो उत्तर आहे आयुष म्हात्रे हे त्याचं उत्तर होतं, लक्षात असू दे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, कोणत्या संस्थेचे प्रमुख व्ही नारायण यांनी दोन हजार पंचवीस हे गगनयान वर्ष म्हणून जाहीर केले आहे? तर ते कोण आहेत? ते इस्रोचे प्रमुख आहे. म्हणजे इस्रोने, लक्षात ठेवायची गोष्ट आहे की इस्रोने गगनयान वर्ष दोन हजार पंचवीस म्हणून जाहीर केलेलं आहे. तर का केले आपण थोडं डिटेल पाहूया आजचा. त्याचा मोहिमेचा मुख्य उद्देश काय? गगनयान मोहिमेचा मुख्य उद्देश तीन भारतीय अंतराळवीरांना पृथ्वीच्या निम्न कक्षेत लो अर्थ ऑर्बिट म्हणजे एल ई ओ सुमारे चारशे किलोमीटर उंचीवर तीन दिवसासाठी पाठवणे आणि त्यांना सुरक्षितपणे पृथ्वीवर परत आणणे हा आहे. या यशाने भारत, रशिया, अमेरिका, चीन नंतर मानवी अंतराळात पाठवणारा जगातील चौथा देश बनेल. ठीक आहे, अंतराळ कोण असणारे? Group captain Prashanth Balakrishnan Nair, group captain Ajit Krishnan, group captain Angad Pratap आणि विंग कमांडर शुभांशु शुक्ला. एकूण चार लोकांची निवड करण्यात आलेली आहे. मोहिमेसाठी अंतिम तीन अंतराळाची निवड चाचणी उड्डाणानंतर केली जाईल. व्योममित्र, आता व्योममित्र काय आहे की संस्कृतमध्ये व्योम म्हणजे अवकाश आणि मित्रा म्हणजे मित्र. हे इस्रोने विकसित केलेलं एक अर्धमानवी रोबोट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हाफ म्हणतो आपण त्याला. ठीक आहे, हा रोबोट आहे. तर रॉबर्ट मानवी अंतराळात उड, उड, उड्डाणापूर्वीच्या चाचणी मोहिमेमध्ये अंतराळात पाठवला जाईल. म्हणजे व्योम मित्रा लक्षात ठेवा, व्योम म्हणजे अवकाश आणि मित्रा म्हणजे मित्र, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे दुसरा प्रश्न, अभिनेते मुकुल्य यांचे कितव्या वर्षी निधन झाले आहे? तर वयाच्या चोपन्नव्या वर्षी निधन झालेले आहे. यांचं पूर्ण नाव मुकुल देव. अभिनेता, व्यवसाय त्यांचा अभिनेता, चित्रपट आणि दूरचित्रवाणी. वयाच्या चोपन्न वर्षी तेवीस मे रोजी त्यांचं निधन झालं. दीर्घ आजाराने त्रस्त होते, रुग्णालयात दाखल होते, लक्षात ठेवा. अंतिम संस्कार त्यांचा दिल्लीमध्ये झालं. प्रसिद्ध भूमिका हिंदी चित्रपटामध्ये सन ऑफ सरदार मध्ये काम केलं. जय हो मध्ये, आर जय को आर राजकुमार यासारख्या चित्रपटातील भूमिकेसाठी ओळखले जातात. हिंदी व्यतिरिक्त पंजाबी, बंगाली, मल्याळम, कन्नड, तेलुगू या चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. विशेषतः माहिती अभियानात येण्यापूर्वी ते प्रशिक्षित पायलट देखील होते. म्हणजे ते प्रशिक्षित पायलट होते अभियानात येण्याच्या अगोदर. म्हणजे चित्रपट अभिनेते होण्याच्या अगोदर. पुढे तिसरा प्रश्न, कोणत्या देशाला मागे टाकत भारत आता जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनली आहे? तर मित्र हो, जपानला मागे टाकत आता भारत जगात चौथी अर्थव्यवस्था बनलेली आहे. आकडेवारी भारताची अर्थव्यवस्था अंदाजे चार ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचली आहे. भविष्यात अंदाज दोन पॉईंट पाच ते तीन वर्षात जर्मनीला मागे टाकून तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनू शकते. हो, भारत लक्षात ठेवायची गोष्ट आहे, आता जपानला मागे टाकत चौथ्या क्रमांकावर पोहोचलेला आहे. आर्थिक महत्व, जागतिक स्तरावर भारताची आर्थिक शक्ती म्हणून ओळख वाढली आहे. गुंतवणूक परती परकीय गुंतवणुकीसाठी भारत एक आकर्षक ठिकाण बनला आहे. विकास, पायाभूत सुविधा आणि रोजगारांच्या संधीमध्ये वाढ अपेक्षित आहे. जीवनमान, नागरिकांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल आणि डिजिटल अर्थव्यवस्था भारताच्या डिजिटल प्रगतीला आणखी गती मिळेल. ठीक आहे, ओके. चला, कितवा देश आहे मग भारत? चौथा जगात, जपानला मागे टाक. पुढे चौथा प्रश्न, कोणत्या देशाने अंतराळ आधारित सुपर कॉम्प्युटर तयार करण्याच्या उद्देशाने ए आय शक्तीचे उपग्रह प्रक्षेपित केले आहे? ठीक आहे, पॉइंट खूप महत्वाचा लक्षात ठेवा. कोणत्या देशाने अंतराळ आधारित सुपर कॉम्प्युटर तयार करण्याचा उद्देशाने ए आय शक्तीचे उपग्रह प्रक्षेपित केले आहे, असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, लक्षात ठेवा. तर कोणत्या देशाने केलेलं आहे? आम्हाला एक पॉइंट टू पॉइंट विचारले, लक्षात ठेवा. आम्हाला उत्तर माहित पाहिजे, सिंपल आहे. सुपर कॉम्प्युटर तयार करण्याच्या उद्देशाने ए आय शक्तीचे उपग्रह प्रक्षेपित केले तर कोण? चायनाने केलेले आहे. या उपग्रहामुळे अंतराळातच जलद डेटा प्रोसेसिंग करणे शक्य होईल. तंत्रज्ञान, यात कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. फायदे, यामुळे पृथ्वीचे निरीक्षण, दळणवळण, नेव्हिगेशन क्षमतेमध्ये सुधारणा होईल. जागतिक स्पर्धा, अंतराळात ए आय आणि सुपर कॉम्प्युटिंग क्षमता विकसित करण्याच्या जागतिक शर्यतीत चीन आघाडीवर आहे. चीन आघाडीवर आहे, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट पाचवा, अलीकडेच टीम इंडियाचा नवा कसोटी कर्णधार कोण बनला आहे? तर शुभमन गिल हे नवीन टीम इंडियाचा नवीन कसोटी कर्णधार बनलेले आहे. इंग्लंडमध्ये होणाऱ्या पाच सामन्याच्या कसोटी मालिकेसाठी पुरुष निवड समितीने अठरा सदस्यीय संघाची घोषणा केली. शुभमन गिलला भारताचा कसोटी कर्णधार म्हणून घोषित करण्यात आले. ऋषभ पंतला उपकर्णधार म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. म्हणजे व्हाईस कॅप्टन लक्षात ठेवायची गोष्ट आहे ऋषभ पंत, आणि कॅप्टन म्हटलं तर कोण? शुभमन गिल, लक्षात ठेवा. ओके, सहावा प्रश्न पाहतोय आपण. ठीक आहे, महत्वाचा प्रश्न आपल्याला. ठीक आहे, कोणत्या देशाचा ध्वज असलेले मालवाहू जहाज M S C Elsa three उलटले, त्यांना मदत म्हणून भारतीय तटरक्षक दलाने केली आहे? म्हणजे कोणत्या देशाचं जहाज आहे जे मालवाहू जहाज आहे ते M S C Elsa Elsa तीन हे उलटलं आहे? तर उत्तर आहे लायबेरिया देशाचं जहाज जे आहे ते उलटलेलं आहे आणि त्याला मदत म्हणून आपल्या भारतीय तटरक्षक दलाने केलेली आहे. सगळे सुखरूप निघाले, लक्षात ठेवा. पाहूया आपण काही आहे.
पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी केरळच्या किनाऱ्याजवळ लायबेरियाचा ध्वज असलेला मालवाहू जहाज M S C Elsa three उलटले. या जहाजात धोकादायक साहित्यासह सहाशे चाळीस कंटेनर होते. सुदैवाने भारतीय तटरक्षक दल आणि नौदलाच्या जहाजाने सर्व क्रू सदस्यांना वाचवले. तथापि या घटनेमुळे तेल गळतीची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे तातडीने उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. म्हणजे ऍक्च्युली केरळच्या बॉर्डरवरतीच आहे हे, त्यासाठी प्रॉब्लेमॅटिक आहे, लक्षात ठेवा. तेल गळती झाले की आपल्या मत्स्य व्यवसायात प्रॉब्लेम येतो किंवा आपल्या लोकांना सुद्धा त्याचा धोका होऊ शकतो. ठीक आहे. राष्ट्रीय लेखन छाप दरम्यान पंचायती प्रगती निर्देशांक P I A two point zero launch कोणत्या ठिकाणी केला आहे? तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये करण्यात आलेले आहे. काय मित्रांनो, थोडं चर्चा करूया याच्याबद्दल. डेटा चलित ग्रामीण विकासाला चालना देण्याच्या उद्देशाने एक महत्त्वपूर्ण पाऊल, म्हणजे जे आपला डेटा चलित आहे, म्हणजे जे ग्रामीण विकासाला पूर्णपणे सपोर्ट देण्याचं काम करणार आहे. आणि ऍक्च्युली पाहायला गेलं तर सव्वीस आणि सत्तावीस मे, लक्षात ठेवा, सव्वीस आणि सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्लीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय केंद्रात, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय केंद्रात आयोजित करण्यात दोन दिवसाच्या राष्ट्रीय लेखन छाप दरम्यान पंचायती प्रगती निर्देशांक टू पॉईंट झिरो लॉन्च करण्यात येणार आहे. आणि तो कुठे? नवी दिल्लीमध्ये आहे. ठीक आहे. म्हणजे त्याचा उद्देश काय की बाबा प्रत्येक चांगलं ग्रामीण भागातलं नियोजन चांगलं राहावं, देखरेख व्हावं, प्रशासनासाठी संसाधनसह ग्रामपंचायतींना सक्षम करणं. मेन थिंग काय मित्रांनो, याचं काम काय की ग्रामपंचायतींना सक्षम करणं हे त्याचा उद्देश आहे. ठीक आहे. ग्रामीण भागामध्ये हे सुरू करण्यात येणार पंचायत प्रगती निर्देशांक टू पॉईंट झिरो. ठीक आहे, ओके. आठवा प्रश्न, कोणता देश लघुग्रहाचे पृथ्वीजवळ असलेले सर्वेक्षण नमुना घेण्यासाठी आपले अभियान सुरू केले आहे? आता कोणता देश आहे असं आपल्याला विचारलं आहे. लघुग्रहाचे पृथ्वीजवळ असलेले सर्वेक्षण नमुना घेण्यासाठी आपले अभियान सुरू केले, तर उत्तर आहे चीन देशाने केलेलं आहे. चीन या आठवड्यात पृथ्वीजवळील एक लघुग्रहाचे सर्वेक्षण आणि नमुना घेण्यासाठी आपले पहिले अभियान सुरू करणार आहे. नाव काय त्याचं? तियानवेन टू. तियानवेन टू मोहिमेचे उद्दिष्ट four six nine two one nine Kamo'oalewa या अद्वितीय लघुग्रहाचा शोध घेणे हा त्यांचा मुख्य उद्देश आहे, जो पृथ्वीच्या जवळ सूर्याभोवती फिरतो. या मोहिमेमुळे चीनला लघुग्रहाचे नमुने घेण्यास आणि साहित्य परत करण्यास सक्षम असलेल्या निवडक देशांच्या गटात स्थान मिळाले आहे आणि ते अमेरिका, जपानच्या क्रमवारीत सामील झाले आहे. म्हणजे लघुग्रहाचा शोध लावतो. त्या लघुग्रह कोणता आहे? Four six nine two one nine म्हणजे कामो ओलेवा या अद्वितीय लघुग्रहाचा शोध घेणे हा चीनसाठी खूप मोठी गोष्ट आहे. ठीक आहे, ओके. नववा प्रश्न, पेरिटो मोरो मोरेनो हिमनदी कोणत्या देशात आहे जिथून एक मोठा बर्फाचा तुकडा तुटलेला आहे? तर ते व्हेनेझुएला देशामध्ये आहे, लक्षात ठेवा. बर्फाचा मोठा तुकडा तुटलेला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे दहावा, अलीकडे आठवडाभर चालणारी आंतरराष्ट्रीय योग आणि ध्यान महोत्सव कुठे आयोजित करण्यात आली आहे? ठीक आहे, तर ती लडाखमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. एकवीस जून रोजी होणाऱ्या आंतरराष्ट्रीय योग दिन पंचवीस उत्सवाच्या तयारीसाठी लडाख केंद्रशासित प्रदेशाने पंधरा ते एकवीस जून दरम्यान लडाखमधील सर्वात मोठा योग महोत्सव लडाखचा आंतरराष्ट्रीय योग आणि ध्यान महोत्सव नावाचा आठवडाभर चालणारा योग महोत्सव साजरा करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. ठीक आहे, ओके. पंधरा ते एकवीस जून हे पण माहित असणं आवश्यक आहे. अकरावा प्रश्न, राष्ट्रकुल दिन कधी साजरा केला जातो? तो उत्तर आहे चोवीस मे रोजी साजरा केला जातो. बारावा प्रश्न, अलीकडे सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या ठिकाणाच्या झुडपे असलेल्या जंगलांना वनजमीन म्हणून घोषित केले आहे? तर कोणत्या बोलतात ना आपण की जंगल जे आहे मध्ये घटना घडली होती, लक्षात ठेवा. ठीक आहे, वनजमीन म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. खूप चांगला प्रश्न आहे मित्रांनो हा, की आपण जर पाहायला गेला तर प्रश्न जर आपण बघितलं तर लक्षात ठेवा की सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या ठिकाणच्या झुडपे असलेल्या जंगलांना वनजमीन म्हणून घोषित केले आहे. मध्ये आपण बघितलं होतं की कर्नाटकामध्ये आदिवासी लोकांनी त्याला जिथे राहत होते तिथे काय केलंय त्यांनी की बंदी घातली होती, हे पण आपण पाहिलेलं होतं, लक्षात ठेवा. आणि जर पाहायला गेलं आता वनजमीन घोषित करण्यात आली हे कुठल्या राज्याचं आहे? तर हे महाराष्ट्र राज्याचं आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्र राज्यामध्ये वनजमीन झुडपे जंगलांना घोषित केलेली आहे. कर्नाटकात काय झालं की ते आदिवासी लोक पुरत त्या जंगलात जाऊन राहत होते, त्याला विरोध केला होता. आणि महाराष्ट्र सरकारने पॉईंट खूप महत्वाचा आहे की कोणत्या ठिकाणच्या असलेल्या जंगलांना वनजमीन घोषित केले, वनजमीना का? तर उत्तर आहे महाराष्ट्र, झुडपे असलेल्या जंगलांना. पॉईंट खूप महत्वाचा आहे. तेरावा, युनायटेड किंगडमने अलीकडे चागोस बेट कोणत्या देशाला सोपवले आहे? आता युनायटेड किंगडमने कोणत्या देशाला सोपवले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे मॉरिशस देशाला ते दिलेलं आहे, लक्षात ठेवा. कोणाला? मॉरिशस देशाला देण्यात आलेलं आहे. पुढे चौदावा, फुल खालील कोणत्या राज्यात युथालिया मालाकाना नावाच्या फुलपाखराची एक नवीन प्रजाती सापडली आहे? तर उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. स्थापना वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी, अरुणाचल प्रदेश, मुख्यमंत्री पेमा खांडू, राज्यपाल कैवल्यत्री विक्रम पर पटनाईक पाहिजे का, ठीक आहे. आणि राजधानी इटानगर आहे, ठीक आहे. पुढे पंधरा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडे खरीप हंगामापूर्वी महाविस्तार ॲप लॉन्च केला आहे?
महाविस्तार ॲप लॉन्च केला आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्याने तो लॉन्च केला आहे. सोळा, जगातील सर्वात मोठ्या एरोस्पेस ग्रेड टायटॅनियम युनिटचे उद्घाटन अलीकडे कुठे करण्यात आले? तर ते लखनौमध्ये करण्यात आले आहे. सतरावा, खालीलपैकी कोण मोनाको ग्रँड प्रिक्समध्ये फॉर्म्युला टू स्प्रिंट रेस जिंकणारा पहिला भारतीय ठरला आहे? ॲक्च्युली ही कार रेसिंग असते, लक्षात ठेवा. तर उत्तर आहे कुश मैनी यांनी जिंकली आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे N D B national development bank लक्षात ठेवा. ठीक आहे, तर ही जी आहे नववे सदस्य म्हणून कोण बनले आहे? तर उत्तर आहे लक्षात ठेवा अल्जेरिया बनलेले आहे. ठीक आहे, सॉरी नॅशनल आहे, न्यू डेव्हलपमेंट बँक आहे, लक्षात ठेवा. काय आहे? न्यू डेव्हलपमेंट बँक आहे. पुढं एकोणीसावा प्रश्न, अलीकडे तेरा हजार कसोटी धावा करणारा सर्वात जलद खेळाडू ठरलेला जो रूट कोणत्या देशाचा खेळाडू आहे? बघा त्याने काय केले, तेरा हजार कसोटी धावा खूप फास्ट केले, तर इंग्लंड देशाचा आहे. विसावा प्रश्न, अलीकडे मिस वर्ल्ड पंचवीसचा टॅलेंट फायनल कोणी जिंकला आहे? तर मोनिका केझिया सिम्बेरिंग यांनी जिंकलेला आहे, लक्षात ठेवा. बघा प्रश्न काय बोलतोय, मिस वर्ल्ड पंचवीसचा टॅलेंट फायनल, लक्षात ठेवा. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, खाली कोणत्या देशात चोवीसावी हिंदी महासागर रिम असोसिएशन बैठक आयोजित करण्यात आली होती? ऑप्शन आहे भारत, श्रीलंका, मालदीव, भूतान. आपण उत्तर सांगा कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, आणि आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.